सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे 118 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुनने तन्वीला सांगितलं की रिया हीच संजना आहे. तन्वीला तर खूप आनंद झाला, पण दुसरीकडे तिची आई गेली याचं तिला दुःख झालं. तिनं अर्जुनला धीर दिला. आता पुढे रात्र बरीच झाली होती. संजनासुद्धा तिच्या रूममध्ये विचार करत होती की अर्जुनने तिचं कन्यादान का केलं असेल. माझं कन्यादान तर आईच करणार होती. आणि नंतर तिनंच विचार केला, बहुतेक ते ऑनलाईन कन्यादान योग्य नसेल वाटलं तन्वी दिदींना, त्यामुळे त्या दोघांनी माझं कन्यादान केलं. शेवटी त्यांच्या या फॅमिलीमध्ये त्याच तर सगळं खंबीरपणे सांभाळत असतात. किती लीड घेऊन काम करत आहेत ते आमच्या लग्नात, आणि त्यांच्यासोबत त्यांचे मिस्टरसुद्धा. आता रिया अर्जुनला काहीच म्हणत नव्हती. तो फक्त तन्वी दिदीचा नवरा आहे आणि तो जास्त कोणाशी बोलत नाही. त्याला कोणाशी नाती जोडायला आवडत नाहीत आणि कुणाल त्याला घाबरतो. तो फार तापट आणि खुनशी आहे इतकंच तिला माहीत होतं. कारण बऱ्याचदा तन्वीच्या तोंडून, कुणालकडून आणि तिनं स्वतःही काही वेळा पाहिलं होतं. अर्जुनचा स्वभाव कसा आहे हे तिलाही जरा जरा माहीत होतं. आणि मग ती मनात म्हणाली, पण आईला मी किती दिवस झालो पाहिलंच नाही. तिची तब्येत तर ठीक असेल ना? किती करतात ना कुणाल माझ्यासाठी आणि आईसाठी. आज ते नसते तर कदाचित माझं आणि आईचं काय झालं असतं काय माहीत. मला इतकं चांगलं आणि मोठं घर सासर म्हणून मिळालं. माझं हे खूप मोठं भाग्य आहे. कुणीही मी गरीब आहे म्हणून मला झिडकारलं नाही, उलट सगळं प्रेमानं करून सांभाळून घेतलं. आजकाल असे लोक कुठं भेटतात? आहुजासारखी तेवढी माणसं पाहिली मी आयुष्यभर. त्यामुळं मला आता विश्वास बसत नाही की मी खरंच सुभेदारांची सून झाली आहे. आणि आहुजाची आठवण येऊन तिने त्यानं दिलेल्या त्या आहेराच्या लिफाफ्याकडं पाहिलं आणि एक दीर्घ सुस्वारा टाकला आणि म्हणाली, खरंच एवढीच आहे का माझी किंमत? निरागस निष्पाप रिया हा सगळा विचार करत होती आणि इतक्यात तिचं दार वाजलं. तिनं पाहिलं तर कुणाल होता. ती अजूनही तशीच वधूच्या वेशात होती. चेंज नव्हतं केलं तिनं. खूप गोड आणि सुंदर दिसत होती आणि त्याला पाहून ती थोडी लाजली आणि त्याच्याकडे पाठ करून चाचरत गालात हसत म्हणाली, तुम्ही का आलात इथे? काही हवं आहे का? आणि कुणाल हसून म्हणाला, का मी येऊ शकत नाही का? माझा आता हक्क आहे इतका, हो ना? आणि ती हाताची चुळबुळ करत म्हणाली, नाही तसं नाही, तुमचंच घर आहे. आणि तो म्हणाला, काय म्हणालीस? मग ती जीभ चावून डोळे झाकून चूक दुरुस्त करत म्हणाली, आपलं घर आहे, तुम्ही केव्हाही कुठेही येऊ शकता.
आणि कुणाल म्हणाला, रॉंग, अगं मी केव्हाही कुठेही नाही येऊ शकत, जरी माझं घर असलं तरी. आणि प्रश्नार्थक नजरेने तिने त्याच्याकडे पाहिलं आणि तो हसून म्हणाला, अगं तो आहे ना मिस्टर धूमकेतू, त्याच्या रूममध्ये कसा जाऊ मी? असं कधीही. He is very dangerous. बाकी कुणालाही डिवचायचं पण त्याच्या नादी नाही लागायचं. असं म्हणून त्यानं तिला स्वतःचा हात दाखवला आणि ती हसायला लागली आणि म्हणाली, पण त्यांनी तुमचा हात मोडला म्हणूनच तर आपण हॉस्पिटलमध्ये भेटलो ना. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, हो ना? आणि तिच्या या समजूतदारपणा पाहून तो खुश झाला आणि म्हणाला, पण तू अजून नाही झोपली? ती म्हणाली, झोप नाही येत. आणि तो हळूच तिच्या जवळ येत डोळ्यात डोळे घालून म्हणाला, का गं, कोणाची आठवण येते आहे तुला? झोप का नाही लागत? आणि भोळी रिया म्हणाली, आईची. आणि कुणालचा चेहरा पडला. तिला तर अजून हेही माहीत नाही की तिची आई या जगात नाही. अर्जुन तन्वी म्हणाले की रिसेप्शन झाल्यावर तिला सांगायचं, पण ती हा इतका मोठा धक्का पचवेल का? आता मला हिला सांभाळता येईल का? गॉड नोज की हे ऐकून ती कशी रिॲक्ट होईल, चिडेल, रडेल माझ्यावर, कारण तिची आई गेली आणि तिला शेवटचं दर्शनसुद्धा नाही मिळालं, की तिचा अंतिम संस्कारसुद्धा हॉस्पिटलमध्येच झाले. हे ऐकून तिला किती वाईट वाटेल, मुलगी असूनही हॉस्पिटलमध्ये अंतिम संस्कार केले हे ऐकून. ती मला माफ करेल का? पण परिस्थिती तशी होती ना. आता कुणालला अर्जुन आणि रियाचं नातं आणि त्याने केलेले अंतिम संस्कार याविषयी कसलीच कल्पना नव्हती. आणि रिया म्हणाली, कुणाल, तन्वी दिदी आणि त्यांच्या मिस्टरांनी माझं कन्यादान का केलं असेल? आणि आता कुणाल थोडा गडबडला आणि मनात म्हणाला, आता काय सांगू जर मलाच काही माहीत नाही. आणि म्हणाला, अगं ही तन्वीची आयडिया असेल आणि तू त्या धूमकेतूला तन्वी दिदीचे मिस्टर का म्हणतेस? कसाही असला तरी आणि कितीही त्रास दिला तरी तो आपला जावई आहे की नाही? आणि त्यानं तुझं कन्यादान केलं म्हणजे काहीतरी नातं आता तयार झालं की नाही? मग ती म्हणाली, मग काय म्हणू मी त्यांना? आणि कुणाल म्हणाला, तन्वी दिदी म्हणतेस की नाही तू तिला, मग त्याला अर्जुन दादा म्हण. आणि ती म्हणाली, पण त्यांना आवडेल ना ते? कुणाल म्हणाला, आवडेल, नक्की आवडेल. रागीट स्वभावाचा असला तरी प्रेमळ आहे तो खूप. त्याच्यात खूप बदल झाला आहे आता आधीपेक्षा. आणि एकदा का जीव लावला कोणाला की मग वाटेल ते करायला तयार असतो तो. आणि ज्या अर्थी स्वतःहून त्यानं पुढे होऊन कन्यादान केलं त्या अर्थी त्यानं आपली फॅमिली मनापासून स्वीकारली आहे. आणि तो म्हणाला, आता आराम कर, जास्त विचार नको करू. ती म्हणाली, आपण आईचा आशीर्वाद घ्यायला कधी जायचं? तो थोडा हसून म्हणाला, रिसेप्शन झालं की जाऊ, नवीन आयुष्याला सुरुवात करण्याआधी. आणि आता तिला कळलं की तो पहिल्या रात्रीबद्दल बोलत होता.
रिसेप्शन उद्या होतं आणि तिला त्या पहिल्या रात्रीच्या कल्पनेनं धडकी भरली आणि ती लाजली. आणि कुणाल हसून म्हणाला, मग जाऊ मी झोपायला? आता तूही झोप, कारण उद्याच रिसेप्शन आहे आणि उद्याच तू माझ्या रूममध्ये येशील कायमची, मग खूप जागरण होईल. आता झोपूया. तशी रिया लाजून पाणी पाणी झाली होती. इतके दिवस ती त्याला ओळखत होती, पण असं कधी तो बोलला नाही किंवा मर्यादा नाही ओलांडली त्यानं. आज जेव्हा ती त्याची बायको झाली होती तेव्हाच त्यानं हा विषय काढला आणि तो तिला गुड नाईट म्हणून निघाला. खूप सफाईदारपणे त्यानं त्याच्या चेहऱ्यावरचं टेन्शन लपवलं होतं. आणि ती म्हणाली, तुम्ही का आला होता ते तर नाहीच सांगितलं. तो म्हणाला, तू कशी आहेस ते पाहायला आलो होतो. चल झोप आता, तुला काही लागलं तर नोकर आहेत त्यांना सांग. गुड नाईट असं म्हणून तो त्याच्या रूममध्ये गेला. आणि रियासुद्धा सगळं विसरून कुणाल आणि तिच्या पहिल्या रात्रीची स्वप्न पाहण्यात दंग होऊन झोपली आणि रात्री कधीतरी थकून झोपली. सकाळी सकाळी उठल्यावर ती लगेचच सवयीप्रमाणे किचनमध्ये गेली आणि सगळ्यांसाठी चहा बनवला आणि घाबरत घाबरत तन्वीच्या रूमकडे गेली. आणि ते लवबर्ड्स नुकतेच उठले होते. अर्जुन सर आजही ऑफिसला जाणार नव्हते, कारण आता त्यांची जबाबदारी त्यांना कळली होती आणि दोघेही हातात हात घालून बसले होते. त्यानं तिच्या मांडीवर डोकं ठेवलं होतं. छान गप्पा मारत होते दोघेही. खूप दिवसातून त्याला असं रिलॅक्स फील होत होतं. आणि तो म्हणाला, तनू खरंच सासरवाडीत आल्यावर खूप रिलीफ मिळतो बरं का. आणि ती हसून म्हणाली, हो का, मग आधी का नको नको म्हणत होता? अगं आता हे माझं नाही तर माझ्या बहिणीचं सासर आहे की नाही, तर त्यासाठी म्हणालो मी. ती नुसती हसली आणि इतक्यात रियानं दार वाजवलं. आणि अर्जुन सर लगेच चिडले. त्याला तर झटकन राग येतो कधीही आणि कसाही. आणि तो पुढे म्हणाला, बघ तनू, जरा म्हणून रिलीफ नाही तुझ्या माहेरात. हे नोकर किती डिस्टर्ब करतात. आपले नोकर बघ बरं, अजिबात थांबत नाहीत घरात मी आलो की. आणि हे बघ कुठेही कधीही न सांगता येतात. आणि ती म्हणाली, अर्जुन अरे बघू तरी दे कोण आहे, मग चिडचिड कर हवी तेवढी. आणि तिनं दार उघडलं तर समोर नव्या नवरीचं अंगावर तेज असलेली बोलक्या डोळ्यांची रिया काहीशी संकोचून ट्रे हातात घेऊन उभा होती. ती म्हणाली, रिया अगं तू का आणलास चहा, नोकर होते ना, आणि तू इतक्या लवकर किचनमध्ये का गेलीस, आताच नको करू काही. आणि ती हसून हळू आवाजात म्हणाली, असू दे ना दीदी, मला सवय आहे आणि मला आवडतं सुद्धा. आणि घ्या ना बेड टी. तन्वी म्हणाली, ओके, पण अगं अर्जुन टी नाही घेत, कॉफी घेतो. आणि रिया म्हणाली, ठीक आहे, मी आत्ता अर्जुन दादांसाठी कॉफी आणते. आणि कशी आवडते ते सांगा मला त्यांना कॉफी. आणि त्या दोघींचं सगळं संभाषण अर्जुनसुद्धा ऐकत होता आणि त्याचे डोळे तर भरूनच आले तिच्या तोंडून दादा ऐकून. तन्वीसुद्धा शॉक झाली होती की हिनं अचानक अर्जुनला दादा कशी हाक मारली. आता तन्वीनं सांगितलं की अर्जुनला कशी कॉफी आवडते आणि ती हसून निघून गेली. अर्जुन, तू ऐकलंस ना ती काय म्हणाली? तन्वी अर्जुनला म्हणाली. आणि अर्जुनसुद्धा हसून म्हणाला, ऐकलं, सगळं ऐकलं आणि खूप छानसुद्धा वाटलं. आणि हसून आरामात बेडवर लोळत म्हणाला, तनू आता मी एव्हरी संडे इथं येणार. आणि तन्वीने तोंड वासून त्याच्याकडे पाहिलं, काय भूतभीत लागलं की काय याला अशा अर्थानं. आणि म्हणाली, पण का असं का करशील? आणि तो म्हणाला, अगं तुझा भाऊ माझ्या बहिणीला कसा ट्रीट करतो यावर लक्ष ठेवण्यासाठी. आणि ती तोंड वाकडं करत म्हणाली, काही गरज नाही, कुणाला आला होता का आपल्या घरी कधीतरी तू मला कसा ट्रीट करतो ते बघायला? तो पण माझा भाऊ आहे की नाही? आणि अर्जुन म्हणाला, कसा येईल? आधीच जर सांगितलं असतं, त्याची माझ्याशी ओळख करून घेतली असती की तुझ्या बायकोचा भाऊ आहे, तर मी त्याला कशाला इतका त्रास दिला असता? का चोरून चोरून भेटत होता तुम्ही आणि वर मलाच ब्लेम करत असता? असे आहात तुम्ही दोघं. आणि कोणता नवरा बायकोच्या बॉयफ्रेंडशी मैत्री करेल ग? आणि आता ती हसत होती, कारण चूक तिचीच होती. मग ती सुद्धा तोंड फुगून म्हणाली, मग तू का नाही मला I love you म्हणालास अगोदर? तसा तो म्हणाला, मग तू का कबूल करत नव्हती की ज्याच्यावर तू प्रेम केलंस तो मीच होतो? आणि ती म्हणाली, तुला इतकं पण कळत नाही का, बुद्धू कुठला? आणि तो म्हणाला, बुद्धू मी नाही, तू वेडपट आहेस, पांढरी पाल कुठली, पाल नाही, तू मगर आहेस मगर. आणि ती म्हणाली, तू मारका बैल. आणि झालं इथंच या टॉम अँड जेरीचं पुन्हा सुरू झालं, तू तू मै मै. आणि इतक्यात रिया आली, दोघांना चहा कॉफी दिली आणि अर्जुन एक घोट घेऊन म्हणाला, नाईस कॉफी, छान झाली आहे कॉफी, thank you. Riya हसून परत गेली. आणि अर्जुन म्हणाला, बाकी ती बाई कशीही वागली असली तरी संजनावर छान संस्कार केले आहेत तिनं. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन तुझ्यावर सुद्धा त्यांचेच संस्कार आहेत. आणि तो लगेचच उसळून चिडून म्हणाला, नो तनू, असं नाही, माझ्यावर माझ्या बाबांचे संस्कार आहेत. पण किती बरं झालं असतं जर तिनं मला जन्म दिला नसता तर. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन अरे आता त्या या जगात नाहीत, आता तरी राग सोड, तू कधीच त्यांना माफ नाही करणार का? आणि अर्जुन रागात म्हणाला, तनू ती आत्ता हे जग सोडून गेली आहे, पण माझ्यासाठी ती तेव्हाच मेली होती. फक्त आत्ता तिचे अंतिम संस्कार केले, बास इतकंच. आणि मी ते भावनेच्या भरात केलं. माझ्या बाबांनी माझ्यावर जे संस्कार केले आहेत त्यामुळे मी ते केलं, बास. आता तिचा विषय कायमचा संपला, यानंतर तिचा माझा काही संबंध नाही.
आणि मी तिचा द्वेष करणं तेव्हाच सोडेन तनू, जेव्हा मी या जगातून जाईन. आणि हे ऐकून तन्वी शॉक झाली आणि म्हणाली, अर्जुन असं नको ना बोलू प्लीज. ती मनात म्हणाली, किती टोकाचा द्वेष करतो ना अर्जुन त्याच्या आईचा. आता या दोघा बहीण भावंडांची भेट होईल तेव्हा काय होईल काय माहीत. ती आईवर इतकं प्रेम करते आणि अर्जुन तिरस्कार. आणि अर्जुन पुढे म्हणाला, तनू काल तू पाहिलं लग्नात कोण आलं होतं? ती म्हणाली, कोण? अर्जुन म्हणाला, आहुजा आला होता. तन्वी धक्का बसून म्हणाली, पण मी त्याला इन्व्हाइट नव्हतं केलं. अर्जुन म्हणाला, I know Tanu, but तो फक्त रियाशी बोलत होता आणि त्याला पाहून ती नर्वस झाली होती. काय कनेक्शन असेल त्यांच्यात? तन्वी म्हणाली, व्हॉट? अशा नीच माणसाचं काय कनेक्शन असेल रियासारख्या साध्या सिंपल मुलीशी? अर्जुन म्हणाला, तेच शोधूया, हे आजचं रिसेप्शन तेवढं होऊ दे, मग सगळ्या प्रश्नांची उत्तरं रियाच देईल. आणि तिला आठवलं की आज रिसेप्शन आहे आणि तन्वी फार गडबड करून म्हणाली, अरे हो अर्जुन, मला हॉटेलवर जायचं आहे रिसेप्शनची तयारी पाहायला, चल मला आवरू दे. आणि अर्जुन तिला मिठीत घेऊन म्हणाला, just relax darling, don't take tension. आता मी असताना तू का टेन्शन घेतेस? असं म्हणून त्याने तिला मोबाईलमधले सगळे फोटो दाखवले. ते फोटो हॉटेलचे होते, त्याच हॉटेलचे जिथं रिसेप्शन होणार होतं. आणि तिथं रिसेप्शनची तयारी सुरूसुद्धा झाली होती. आणि तिला खूप बरं वाटत होतं. ती म्हणाली, thank you very much जानू. आणि तो म्हणाला, मी सगळं बघतो तयारीचं, पण तू आज खूप सुंदर तयार हो, कारण रिसेप्शन झाल्यावर कुणालची रूम आणि आपलीही रूम एकत्रच सजवली जाईल. आणि मग गॉट it असं म्हणून तो हसला आणि ती खूप लाजली आणि म्हणाली, no way Arjun, it's not possible. आपलं लग्न झालं आहे कधीच आणि हनीमूनसुद्धा झाला आहे. आणि तो तिच्यावर डोळे रोखून तिला मिठी मारत म्हणाला, मग त्यात काय तेव्हा जाणे मन, तू म्हणाली असतीस तर कालच केलं असतं लग्न त्या स्टेजवर, आणि आत्ताही मी तयार आहे. बोल काय म्हणतेस, करूया का लग्न? Nothing is impossible for me, you know very well. माझ्यासाठी काहीच अशक्य नाही, तुला चांगलंच माहीत आहे. आणि ती हसून म्हणाली, Arjun you are totally mad, सोड मला. असं म्हणून तिने त्याला बेडवर ढकलून दिलं आणि बाथरूममध्ये गेली. मग आता सगळे रिसेप्शनसाठी हॉटेलवर निघाले. आज मिस्टर अँड मिसेस अर्जुनची जोडी अगदी फॅन्टॅस्टिक वाटत होती. तसे तर ते मेड फॉर इच अदर होतेच, पण आज काही वेगळंच खास वाटत होतं. तिने नेटचा वर्क असलेला वन पीस घातला होता आणि गळ्यात छोटं डायमंड नेकलेस आणि डायमंड मंगळसूत्र, हातात एक एक डायमंड बांगडी. रियासुद्धा खूप सुंदर दिसत होती. कुणाल आणि रियाने एकमेकांना मॅच होणारे कपडे घातले होते. ते दोघेसुद्धा एकमेकांशी शेजारी खूप सुंदर दिसत होते. तन्वीने इकडे घरी सांगून कुणालची रूम सजावटीसाठी सगळ्या सूचना दिल्या होत्या आणि ती रूम फुलांनी खूप सुंदर डेकोरेट केली होती.
आता कुणाल आणि रिया स्टेजवर उभे राहून सगळ्यांच्या शुभेच्छा स्वीकारत होते आणि तन्वी अर्जुन सगळ्यांचं हसून स्वागत करत होते. अधूनमधून एकमेकांची टांग खेचणं सुद्धा चाललं होतं. आणि तिथे अतुलही आला आणि त्या दोघांना असं पाहून हसत म्हणाला, आय हाय, काय दिसताय तुम्ही दोघं आज, wonderful, fabulous, I am totally speechless sir. आणि अर्जुन म्हणाला, झाली तुझी नौटंकी सुरू, ओ गॉड, काय करू मी तुझं. आणि अतुल अर्जुन सरांची ही बाजू पाहून हळूच हसून म्हणाला, अर्जुन सर, नाण्याला दोन बाजू असतात हे माहीत असतं, पण इथं तर तीन तीन बाजू बघायला मिळत आहेत. मला अजून एकदा कोणी चिमटा घेता का? आणि अर्जुनने त्याला जोरात चिमटा काढला आणि त्याचं तोंड दाबून म्हणाला, आता ओरडलास तर जाग्यावर इथेच शूट करेन तुला, डफर कुठला. आणि अतुल त्याची चेष्टा करत म्हणाला, पण सर तुम्ही उद्या तरी ऑफिसला येणार की इकडेच गुल? बायको मागे आ आ आ. आणि अर्जुन त्याला म्हणाला, बॉस कोण आहे आपल्या दोघात, you or me? Atul म्हणाला, यू. आणि अर्जुन म्हणाला, मग मला प्रश्न विचारायचं नाही, कळलं? तुला जितकं सांगितलं तितकंच कर. आणि अतुल घाबरून तोंड वाकडं करत गप्प बसला. मग आता रिसेप्शन पार्टी जवळजवळ संपत आली होती. सगळे घरी लवकर आले. तन्वीनं अर्जुनला सांगितलं की कुणालला तुझ्यासोबत ठेव. तिनं रियाला पुन्हा चेंज करून छान सजवली आणि कुणालच्या रूममध्ये सोडून आली. ती थोडी संकोचली होती आणि चुळबुळ करत होती. तन्वीने तिला धीर दिला आणि म्हणाली, टेन्शन नको घेऊ, सगळं नीट होईल. कुणाल घेईल तुला समजून आणि तूही त्याला समजून घे. आजपासून तुम्ही दोघे नवीन आयुष्याला सुरुवात करत आहात. All the best. आणि अर्जुनने इकडे कुणालला त्याची अस्वस्थता बघून विचारलं की तुला भीती वाटते की काय? आता जर त्यानंच इतक्या आपुलकीने विचारपूस केली म्हणून कुणाल म्हणाला, हो थोडीशी भीती वाटते खरी. आणि अर्जुन त्याच्यावर डोळे रोखत म्हणाला, मग लग्न कशाला केलं तू? लहान मुलांसारखा घाबरतोस काय? आणि कुणालचं तोंडच पडलं आणि मनात म्हणाला, या तन्वीला पण अक्कल नाही, याच्या तावडीत सोडून गेली मला. एक वेळ वाघाच्या पिंजऱ्यात सोडलं असतं तर बरं झालं असतं ना. आणि कुणाल पुन्हा स्वतःशीच म्हणाला, हा तरी काही वाघापेक्षा कमी आहे की काय? आणि मग तो त्याच्या बेडरूममध्ये गेला आणि तन्वी तिच्या रूममध्ये आली. तर अर्जुन कुठंच दिसेना. ती त्याला शोधू लागली आणि इतक्यात तिच्यावर गुलाबाच्या पाकळ्यांचा वर्षाव झाला आणि त्यानं तिचा हात पकडून पडद्याच्या मागे खेचून घेतली.